श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर Shilpa Kulkarni तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 3 ऑगस्ट. आजचे बोधवचन. परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा, मी त्याचे व्हावे ही दृष्टी ठेवून namsmaran करावे. श्रीराम. समानशीले व्यसनेषु सख्यम हे व्यवहारात लागू पडणारे वचन सर्वश्रुत आहे. Birds of a feather flock together हेही आपण अनुभवतो. चुकून कधीतरी बदकांच्या पिल्लात एखादे राजहंसाचे पिल्लू मिसळते, पण कालांतराने त्याचे वेगळेपण जाणवते. काककृष्णः पिककृष्णः को भेदो पिककाकयो प्राप्ते तु वसंत समये काकः काकः पिको पिकः. वसंत ऋतू आला की कावळा आणि कोकिळेचा भेद लक्षात येतो. त्याप्रमाणे सगळी माणसे सारखीच दिसतात. सगळी जण Bhakti करत असली तरी, सतत namsmaran करीत असली तरी परमात्म्याचा अखंड आनंद प्रत्येकाला मिळेल आणि भगवंत प्रत्येकाला आपला म्हणेल असे नाही. हृदय नावाचा परमहंसांचा भाचा परमहंसांची सेवा करायचा, सतत त्यांच्या सानिध्यात असायचा. पण परमहंसांच्या कृपेचा खरा लाभ हृदयाला नाही तर विवेकानंदांना झाला. संत हे बहिरंगाची नव्हे तर अंतरंगाची परीक्षा करतात आणि त्याला आपला म्हणतात. भगवंताचेही तसेच असते. वरवरच्या दांभिक भक्तीने किंवा नामस्मरणाने भगवंत फसणार नाही.
ज्याचे अंतःकरण भगवंता इतकेच निर्मळ आहे त्याच्या नामस्मरणाने भगवंत खेचला जाईल आणि त्या भक्ताला तो फक्त आपलाच म्हणेल असे नव्हे तर आपल्यात सामावून घेईल आणि भक्त भगवंताचे द्वैत कायम ठेवून त्याला अद्वैताचा साक्षात्कार करून देईल, पण बाह्यांगाने फसणार नाही. शूर्पणखा राक्षसीने परीसारखे सुंदर मायावी रूप धारण करून श्रीरामाला मोहविण्याचा प्रयत्न केला. श्रीरामाने तिचे अंतरंग ओळखले आणि लक्ष्मणाकरवी तिचे नाक कापून तिची विटंबना केली. परमेश्वर अंतर्यामी आहे, तो अंतर्ज्ञानी आहे, तो कसा फसणार? याउलट जगन्माता पार्वती देवीने तर चक्क सीतामाईचे रूप घेऊन श्रीरामाची परीक्षा घेतली. श्रीरामचंद्रापुढे ही मायावी शक्ती कशी टिकणार? चंद्रापुढे मृगजळ कसे येणार? श्रीरामाने जगन्मातेला नमस्कार केला. तीच ती रामवरदायिनी म्हणजे तुळजापूरची भवानी होय. श्रीराम एक पत्नी होते हे भवानी मातेला मनोमन पटले. आणखी एक स्त्री अशीच भगवंताचा प्राण घेण्यासाठी आली, ती म्हणजे पूतना. तिचा विखारी हेतू जाणून भगवंताने तिचेच प्राण विषासकट शोषून तिला मुक्ती दिली. थोडक्यात, भगवंत मायेने भुलणारा नाही. भगवंताला भक्तीची भूक आहे. भगवंत आपण होऊन भक्ताच्या घरी येतो, भक्ताला भगवंताचा सन्मान देतो, त्याचे सदन वैकुंठा समान करतो. ज्ञानेशो भगवान विष्णू हे त्रिकालाबाधित सत्य आहे आणि ज्ञानदेवांची संजीवन समाधी हे लाखो भक्तांचे आज शेकडो वर्षे झाली तरी भूवैकुंठ झाले आहे. त्या संजीवन समाधीत ज्ञानोबांचा देह नाही तर परमात्म्याच्या अखंड आनंदाचे अस्तित्व आहे. आपल्यालाही परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा आपण त्याचे व्हावे असे वाटत असेल तर बाह्यांगाने नव्हे तर अंतरंगाने ज्ञानदेवाप्रमाणे निर्मळ व्हावे, विश्वात्मक व्हावे. चराचरात ईश्वर भरलेला आहे या भावनेने राहावे आणि namsmaran करावे. ज्ञानदेवासारख्या संतांच्या उच्च पातळीवर जाऊन 13 कोटी वेळा कशाला, अगदी एकदाच हाक मारली तरी तुम्ही भगवंताचे व्हाल आणि परमात्म्याच्या अखंड आनंदाचे धनी व्हाल, रामरूप व्हाल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.